मुंबईमधल्या सीएसएमटी स्थानकामध्ये एक मोठा अपघात टळलेला आहे. प्लॅटफॉर्म साफ करणारी जी मशीन असते ती अचानकपणे रेल्वे ट्रॅकवरती कोसळली. मोटरमनने प्रसंगावधान राखल्यामुळे जागीच लोकल थांबवली आणि हा अपघात टळलाय. या क्लीनिंग मशीनमध्ये अनेक मोठ्या ज्वलनशील अशा बॅटरीज होत्या. ट्रॅकवरून ही मशीन बाहेर काढायला वेळ लागला, त्यामुळे बराच वेळ लोकल सुद्धा खोळंबून राहिलेली होती. सीएसएमटी स्थानकामधल्या प्लॅटफॉर्म क्रमांक सात वरती ही घटना घडली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय सीएसएमटी स्थानकामधली प्लॅटफॉर्म क्रमांक सातच्या दरम्यानची ही घटना आहे. एक मोठा अपघात टळलेला आहे चालकाच्या प्रसंगावधानामुळे. प्लॅटफॉर्म साफ करणारी जी क्लिनिंगची मशीन असते ती अचानकपणे या रेल्वे ट्रॅकवरती कोसळली आणि तात्काळ मोटरमनने प्रसंगावधान राखली आणि राखलं आणि जी लोकल आहे ती जागच्या जागी थांबवली, त्यामुळे हा अपघात टळलाय. तर या मशीनमध्ये मोठ्या ज्वलनशील बॅटरीज होत्या, त्यामुळे हा अपघात सुदैवाने टळलाय असंच म्हणायला हवं. ट्रॅकवरून ही मशीन बाहेर काढायला काहीसा वेळही लागला. राजू सोनवणे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. राजू,
यामुळे पाहतो आपण सीएसटी स्थानकामधली ही आहे प्लॅटफॉर्म क्लीन करणारी मशीन जी आहे ती रेल्वे ट्रॅकवरती कोसळली. या मशीन आपण पाहतोय की मोठ्या ज्या आहे त्या ज्वलनशील हे सगळे मशीन कोसळल्यानंतर समोरून लोकल येत होती, मात्र सावधानतेचा इशारा मोटरमन बाळगला आणि तेवढ्याच लोकल जी आहे ती जागेवरती थांबवली गेली.
हम्म
त्यामुळं हा मोठा अपघात जो आहे तो टळलेला पाहायला मिळतोय. मात्र मशीन ट्रॅकवरनं पुन्हा प्लॅटफॉर्मवरती काढण्यासाठी बराच वेळ लागला, त्यामुळे ती लोकल आहे ती वेळ थांबलेली होती. खरं तर आपण पाहतोय की सगळी सुरक्षा असे, मात्र ही जी आहे ती ट्रॅकवरती कशी कोसळली, काय याची चौकशी सुरू आहे.
अगदी
एक मोठा अपघात जो आहे.
अगदी राजू, धन्यवाद माहितीसाठी सगळ्या सविस्तर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.